बघा आपल्याला आज भेंडी करायची आहे, त्यासाठी मी अशी मस्त क-, कवळी भेंडी, मोठी आहे पण ही एकदम कवळी भेंडी बघा. हे बघा असं शेंडा मोडून बघायचं भेंडी घेताना, शेंडा मोडला तर भेंडी एकदम कवळी आहे असं समजायचं. तर आपल्याला एकदम सिंपल अशी भेंडी करायची आहे, खायला एकदम चविष्ट लागते बघा ही भेंडी. तर सर्वात अगोदर आपण आता पाणी ओतून हिला धुवून घेऊ, चांगली धुवून घ्यायची आपल्याला. हे बघा स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता आपल्याला याला चिरून घ्यायचं आहे. तर बघा मी याच्यावर आता सणा सणा असा चिरून घेणार आहे. असे बारीक बारीक बोंड पाडवायचे बघा आपल्याला असे. अशा आपण आता चिरून घेऊ भेंडी, अशा पद्धतीने चिरायची आपल्याला. हे बघा मी भेंडी चिरून घेतलेली अशी, हे पाहू शकता तुम्ही, असे बोंडे चिरून घेतलेले आहेत मी. तर आता आपल्याला भेंडी कशी करायची बघूया आपण. वरती कढई ठेवलेली आहे, एकदम सोपी आणि सिंपल भेंडी करायची आहे, खायला तर एकच नंबर लागते बघा ही भेंडी. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. मी इथे एक पळी तेल टाकलेलं आहे, जास्त तेल नाही टाकलं. इकडे मी हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत चिरून बघा, आणि हा लसूण चिपून घेतलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये अगोदर हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे. हे बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुकडे टाकू शकता कमी जास्त. आणि याच्यामध्येच आपल्याला हा चेपून घेतलेला लसूण टाकून द्यायचा आहे. एकदम सिंपल भेंडी बघा, पण खायला एक नंबर लागते, एकदम मस्त. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. याला थोडंसं आपल्याला असं हलवून घ्यायचंय. तर बघा याला थोडंसं आपण फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी छोटासे, ते टाकून द्यायचे आपल्याला याच्यामध्ये. तुम्ही आधी टाका किंवा नंतर टाका, मी आधीच टाकलेलं आहे. याला काही हळद वगैरे आपल्याला घालायची नाहीये, भेंडीला हळद घालत नाही बघा. अशा कोरड्या भेंडी करायची म्हटलं ना त्याला हळद नाही घालत आम्ही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडीशी टाकू शकता. याला थोडंसं आपण नरम होऊन देऊ. हे बघा मस्त थोडंसं आपण याला फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भेंडी घालायची. हे बघा ही भेंडी अशी टाकून द्यायची आपल्याला.
भेंडी टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं याच्यामध्ये आणि याला छानपैकी असं हलवून घ्यायचं. आता तुम्हाला जर वाटलंच तर याला तुम्ही थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू शकता बघा, पण बिना शेंगदाण्याचीच भेंडी खूप छान होती. याला शेंगदाण्याचा कूट नाही टाकला ना तरी पण भेंडी खायला चवदार लागते एकदम. शेंगदाण्याच्या कुटापेक्षा अशी भेंडी जर केली ना तर चवीला खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट वापरत नाही भेंडीला. तर याला हलवून घेऊ आपण याला असं मस्त. आता बघा आपण याला मस्त असं थोडंसं हलवून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला एक मिनिटभर फक्त झाकण ठेवायचं. पाचच मिनिटात आपली भेंडी होते बघा. याला फक्त आपल्याला एक मिनिट दीड मिनिट झाकण ठेवायचं. तर आपण आता भेंडी झाली का बघूया आपली. पाहू शकता गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे. याला आपल्याला असे हलवून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने भेंडी करून बघा, अजिबात चिकट होणार नाही, काहीच नाही, खायला तर एकदम मस्त लागते. पाहू शकता तुम्ही. आता झाकण काढल्यानंतर आपल्याला परत एक मिनिटभर अशी पांगून ठेवायची कढईमध्ये आणि बारीक गॅसवर याला असंच ठेवायचं बघा. म्हणजे थोडाही चिकटपणा राहत नाही, छान अशी भेंडी वाफाळल्या जाते आणि छान भेंडी वाफाळली ना तर खूप छान लागते खायला. याला आपण फक्त एक मिनिटभर अशी ठेवून देऊ, असं हलवत राहायचं बघा याला असं, म्हणजे चिकटपणा सगळा निघून जातो बघा, अजिबात चिकट होत नाही भेंडी. आणि खायला तर एकच नंबर लागते, जसून तशीच टेस्ट लागणार बघा तुम्हाला या भेंडीची. बघा आपली भेंडी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर टाकून घेतलेली मी थोडीशी. कोथिंबीर टाकणं काही गरजेचं नाही आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालते भेंडीला कोथिंबीर. आणि थोडंसं हल हलवून घ्यायचं बघा, कारण का पाचच मिनिटात आपली भेंडी होते बघा तयारी. हे पहा कशी वाटली भेंडी नक्की सांगा, करून बघा. आणि एकदम सोपी, काही झंझटच नाही अजिबात. सबस्क्राईब पण करा. आपण आता जेवायला घेऊया.